नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर नवरात्र स्पेशल रेसिपीजमध्ये उपवासाची हिरव्या वाटणामधली झणझणीत आमटी ब तयार करून दाखवणार आहे, जी वरईचा भात म्हणजे भगरीसोबत किंवा साबुदाण्यांसोबत खायला खूप छान लागते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, मी इथे दोन तास आधीच पाण्यामध्ये अर्धा कप इतके शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत घातले होते. जर तुम्हाला शेंगदाणे भिजत घालायला वेळ नसेल तर तुम्ही अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घेतला तरीही चालेल किंवा मग कच्चे शेंगदाणे घेतले वेळेवर तरीही चालेल. पण अशा प्रकारे शेंगदाणे भिजवून घेतल्यामुळे ह्या भाजीला घट्टपणा आणि एकसारखी ती मिळून येते. त्यामध्ये मी एक मूठभर काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली आहे. उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरीही चालेल. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरचीसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण ही आमटी थोडी झणझणीत खायला छान लागते. आता एक चमचा आपल्याला यामध्ये कच्चं जिरं टाकायचं आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. यामधले जे पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केले ना तरीही चालेल. आता पाणी टाकून याचं वाटण बनवायचं आहे. रंग बघू शकता किती छान रंग आला आहे वाटणाला. आता कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा इतकं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की पाव चमचा जिरे टाकायचं आहे. तुपाची ऐवजी तुम्ही तेलाची फोडणीसुद्धा याला दिली ना तरीही खमंग ही अशी आमटी लागते. जिरं मात्र चांगलं फुलवून घ्यायचं आहे. जिऱ्याचा रंग असा बदलल्यासारखा दिसलं की तयार केलेलं वाटण आपण यामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामध्ये साधारण मी दोन ते तीन कप इतकं पाणी यामध्ये ॲड केलं आहे. तुम्हाला कशी घट्ट पातळ आमटी खायला आवडते त्यानुसार पाण्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण मी यामध्ये तीन कप इतकं पाणी ॲड केलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आधी हिला एक चांगली उकळी आणून घ्यायची. इथे महत्त्वाची टीप म्हणजे ही आमटी दुधासारखी ओतू जाते, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं नाही आहे. सतत अशी थोडीशी ढवळत राहायची आणि एक उकळी आली असं वरती आल्यासारखी दिसली आमटी की गॅसची फ्लेम लो करायची आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी चांगली खळखळून मंद आचेवर ही उकळून घ्यायची आहे, म्हणजे हिला चव खूप छान लागते. तर या नवरात्रामध्ये किंवा उपवासाला तुम्ही अशी ही झणझणीत उपवासाची आमटी अवश्य करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.